नमस्कार, श्रीप्रतिरामराज youtube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत हाडांचे आजार याबाबत. हाडांचे ठिसूळपणा हे हाडांच्या आजारांचे मुख्य कारण असते. भारतीय महिलांमध्ये हाडांच्या आजाराबाबत जास्त प्रमाणात तक्रारी असतात. नोकरी, घरकामामुळे योग्य प्रमाणात सूर्यप्रकाश न मिळणे, मैदानी खेळाचा अभाव, असमतोल आहार, कॅल्शियम प्रमाण कमी अशी अनेक कारणे हाडांच्या आजाराबाबत असतात. कारणे. हाडांच्या विकृतीची अनेक कारणे आहेत. फ्रॅक्चर जे खराब होणे किंवा पौष्टिक कमतरतेमुळे हाडांच्या ठिसूळपणा यात हाडातील कॅल्शियम कमी होते. त्यामुळे हाडं नाजूक, पातळ, ठिसूळ बनतात. असे होण्यामागचे कारण म्हणजे अनुवंशिकता, कॅल्शियम प्रमाण कमी होणे. लक्षणे. प्रभावित हाडांवर त्वचा उबदार वाटत आहे. हाडांच्या आकारात बदल, सुन्नपणा आणि मुंग्या येणे किंवा संतुलन समस्या, काम करताना किंवा विश्रांतीच्या वेळी पाठीत वेदना, कळा येणे.
हा आजार श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये रिसर्च करून बनवलेल्या औषधांमुळे पूर्णपणे बरा होतो. श्री प्रतिरामराज होमिओपॅथीचे उपचार व्यवस्थित घेतल्यास आजाराचे समूळ उच्चाटन होते. श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक औषधांचा कोणताही साईड इफेक्ट नाही. लहान मुले, गर्भवती महिला आणि वृद्धांसाठी श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक औषधे पूर्णपणे सुरक्षित आहेत. श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटल व रिसर्च सेंटरमध्ये विना ऑपरेशन होमिओपॅथिक उपचाराने आजार बरे केले जातात. आणि पुन्हा भेटूयात पुढील भागात अशाच आरोग्यदायी व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सल्ला व मार्गदर्शनासाठी मिस कॉल द्या त्र्याहत्तर सातशे शहाऐंशी नऊशे एकोणसत्तर बावीस, त्र्याहत्तर सातशे शहाऐंशी नऊशे एकोणसत्तर तेहतीस. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याऐंशी एकोणतीस चौऱ्याऐंशी. Website W W W Shri Pratiramraj homeopathy dot website two dot me. YouTube channel Shri Pratiramraj homeopathy, Facebook Shri Pratiramraj homeopathy.